सूर्यघर मोफत वीज योजनेत नागपूर जिल्ह्यानं सत्तावीस हजार घरांना सौर ऊर्जेद्वारे विनामूल्य वीज देत महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. नागपूर जिल्ह्यात सत्तावीस हजार दोनशे पंचेचाळीस घरांच्या घाटावर सौरसंच बसवण्यात आले असून याद्वारे एकशे सात पूर्णांक त्र्याण्णव मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती होत आहे. सौरसंच लावण्यासाठी केंद्र सरकारकडून सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाच्या क्षमतेनुसार एक किलोवॅटला तीस हजार रुपये, दोन किलोवॅटला साठ हजार रुपये आणि तीन किलोवॅटच्या प्रकल्पासाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळतं. जास्तीत जास्त अनुदान अठ्ठ्याहत्तर हजार रुपये थेट अनुदान मिळतं. महावितरणतर्फे ग्राहकांना नेट मीटर मोफत दिला जातो. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेतल्यानं लाभार्थ्यांना वीज बिल शून्य येत आहे.
एक एकट्या नागपूर जिल्ह्यात लागलेला आहे. आणि या योजनेचा अजून एक लाभ असा आहे की तुमच्या वापरापेक्षा जास्त वीज निर्मिती जर झाली तर ती महावितरणला विकून तुम्ही त्यातून पैसेही कमवू शकता. त्यामुळे या योजनेचा लाभ प्रत्येकाने घ्यावा.
वाढत्या बिलामुळं आम्ही फार त्रस्त झालो होतो. त्याच वेळेला सु पंतप्रधान सूर्यघर योजनेची माहिती मिळाली. आम्ही त्या योजनेचा लाभ घेण्याचं ठरवलं. अधि महावितरणच्या अधिकाऱ्यांकडूनही आम्हाला बरीच मदत झाली. पटापट पटापट कामं होत गेले. सुमारे सहा महिन्यापूर्वीच आमच्या घरी सोलर पॅनल लागले आणि प्रकल्प कार्यान्वित झाला आहे. त्याच्यानंतर आमचं बिल एकशे चाळीस रुपये आता दर महिन्याला बिल येत आहे.
आणि ते हे सोलर युनिट लावल्यानंतर आणि सुरू झाल्यानंतर त्याच्या दर महिन्याला बिल एकदम कमी येऊ लागलं एकदम, आणि त्याची सबसिडी पण आम्हाला मिळाली.
दूरदर्शन केंद्र मुंबईच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.